अंभोरा इथे जे नदीवरती जो पूल बांधण्यात आलेला आहे, या संदर्भात T&T कंपनीचे जे कर्मचारी आहेत ते आमच्यासोबत आहे. काय सांगाल, एकूणच काय महत्त्व वाढलेलं आहे या पुलामुळे आंभोराचं?
ह्या ब्रिजमुळे भंडारा आणि नागपूर या दोन्ही जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी झालेली आहे. आंबोऱ्यातून जर भंडाऱ्याला जायचं असेल तर पहिल्यांदा 80 किलोमीटरचा फेरा मारून जावं लागत होतं, पण ह्या ब्रिजमुळे आता फक्त आपण 20 किलोमीटरमध्ये भंडाऱ्याला पोहोचू शकतो. आणि भंडाऱ्याच्या माणसाला जर इकडं आंबोऱ्याला यायचं असेल तर त्यालाही 80 किलोमीटरचा 90 किलोमीटरचा फेरा मारावा लागत होता, पण ह्या पुलामुळे हा 25 किलोमीटरवरती आलेला आहे आणि ह्या ब्रिजची लांबी 700 मीटर आहे.
अंभोरा हे एक पर्यटन स्थळ आहे, 5 नद्यांचा संगम इथे आहे.
यस.
या पुलामुळं काय म्हणजे महत्त्व आलं आहे?
ह्या पुलामुळे ह्या मंदिराची गर्दी वाढलेली आहे, म्हणजे प्रेक्षकांची किंवा भाविकांची इथं खूप प्रमाणात गर्दी या ब्रिजमुळं वाढलेली आहे आणि लोकांना जवळ होत असल्यामुळे गोंदिया, भंडारा, इकडे नागपूर, परत खूप लांबून लांबून लोक या मंदिरासाठी येतात.
इथे एक अजून एक महत्त्व आहे वरती जे आहे, काय आहे नेमकं?
हा, इथून 40 मीटरवरती ही विविंग गॅलरी आहे. ह्या विविंग गॅलरीवरून पूर्ण परिसराचा आनंद आपण घेऊ शकतो. पूर्ण बॅकवॉटर जे आहे गोसीखुर्दचं ते पूर्ण आपण पाहू शकतो.
हा जो पूल आहे, या पुलावर आता पर्यटकांची गर्दी वाढताना दिसत आहे आणि याला मिनी गोवा म्हणून म्हणतात, काय सांगाल?
हा जो पूल आहे हा जर्मन टेक्नॉलॉजीच्या केबल स्टे ब्रिज म्हणून हा बनवलेला आहे, म्हणजे इथं सादर साक्षात झालेला आहे. मिनी गोवासारखा इथं ब्रिज बनवलेला आहे.
किती खर्च लागला? किती खर्च लागला?
176 कोटीचा हा ब्रिज आहे.
176 कोटी खर्च करून हा जो आंबोऱ्याचा पूल आहे तो बनवण्यात आलेला आहे आणि नागपूर ते भंडारा अशी कनेक्टिव्हिटी या पुलावरून जर गेलं तर लवकरात लवकर आपण भंडाऱ्याला पोहोचू शकतो, अशी कनेक्टिव्हिटी या पुलामुळे झालेली आहे आणि पर्यटकांची गर्दी या पुलाला बघण्यासाठी सर्वाधिक तर आपण बघत राहा IBMTV9 NEWS WH news.
जर्मन टेक्नॉलॉजीनी तुम्ही हे म्हणता ते जर्मन आहे ना?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका.
ते का आपला उड्डाण पूल, खाली रेल्वे आहे तर वर नाही का असं बांधलंय?
धन्यवाद. नमस्कार.